अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
केंद्र सरकारने रोजगार वाढवण्यासाठी मोठे पाऊल उचलत प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना जाहीर केली आहे. ही योजना एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून देशभरामध्ये अंमलात आणली असून पुढील दोन वर्षामध्ये सुमारे साडेतीन कोटी रोजगार निर्माण करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. या योजनेसाठी सरकारने नव्याण्णव हजार चारशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या संदर्भात इचलकरंजी येथे इंजिनिअरिंग असोसिएशनमध्ये कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेस अतिरिक्त केंद्रीय पी एफ आयुक्त माननीय पंकज रमण, प्रादेशिक पी एफ आयुक्त एक माननीय मनीष हलदोणी, प्रादेशिक पी एफ आयुक्त दोन माननीय उमेश बोरकर, एन्फोर्समेंट अधिकारी माननीय समीर गुप्ता, इचलकरंजीच्या सहाय्यक कामगार आयुक्त माननीय जानकी भोईटे, इचलकरंजीचे ई एस आय सी उपशाखा व्यवस्थापक राजेंद्र शिखरे, Kolhapur जिल्हा उद्योग केंद्राचे उद्योग निरीक्षक माननीय प्रज्वल कनसे, दी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे संचालक माननीय सतीश कोष्टी, इंजिनिअरिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष माननीय राहुल सातपुते इत्यादी उपस्थित होते. प्रारंभी इंजिनिअरिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष राहुल सातपुते यांनी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले व इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये पी एफ संदर्भामध्ये येत असलेल्या अडचणींबाबत माहिती दिली. यानंतर दी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे संचालक सतीश कोष्टी यांनी यंत्रमाग उद्योगामध्ये उद्योजकांना असलेल्या पी एफ बद्दलच्या शंकांचे निरसरण व उद्योजकांना येत असलेल्या अडचणीबाबत माहिती दिली. यानंतर अतिरिक्त केंद्रीय पी एफ आयुक्त माननीय पंकज रमण यांनी सध्या प्रत्येक महिन्याला आठ कोटी कर्मचारी पी एफ योजनेमध्ये योगदान देत आहेत, तर महाराष्ट्रामध्ये प्रति महिना साठ लाख कर्मचारी योगदान देत आहेत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला कर्मचाऱ्यांचे जमा झालेले योगदानाची रक्कम जवळपास एकोणतीस लाख कोटी इतकी आहे. कर्मचारी ठेव विमा योजना व कर्मचारी पेन्शन योजना याचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस या काळामध्ये नवीन नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यास वर्षभरामध्ये रुपये पंधरा हजारपर्यंत लाभ देणार आहे. सदरचा लाभ हा वर्षभरामध्ये दोन टप्प्यामध्ये देण्यात येणार आहे. रुपये पंधरा हजारपासून रुपये एक लाखपर्यंत ज्यांचा मासिक पगार आहे त्यांना या योजनेमध्ये सहभागी होता येते. नव्या रोजगार निर्मितीसाठी नियोक्त्यांना सरकारकडून रोख प्रोत्साहन मिळेल. सदरची योजना ही मॅन्युफॅक्चर क्षेत्रातील नियोक्त्यास चार वर्ष व इतर क्षेत्रातील नियोक्त्यास दोन वर्षांसाठी आहे. यामध्ये प्रति कर्मचारी रुपये एक हजारपासून रुपये तीन हजारपर्यंत नियोक्त्यास मिळणार आहेत. त्यामुळे नियोक्त्यांनी या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात घ्यावा असे आवाहन केले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.